नमस्कार मित्रांनो, आज आपण रथसप्तमी पूजा विधी आणि कथा बघणार आहोत. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला 7 घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे नवग्रहामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. सूर्याचा उत्तर नारायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे याचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकामध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायण मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्याप्रमाणे देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमी सूर्याच्या उपासनेबरोबर प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. रथसप्तमी पूजाविधी. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून पूजा करावी. त्याला तांबडी फुले वाहावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम, सूर्यकवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवाला रथात असणारे सप्त अश्व सप्ताहातील 7 वार व 12 चाके अशी दर्शवतात. 12 राशीचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्याची पूजा केली जाते. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका पोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा प्रसाद देतात. रथसप्तमी कथा. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते, हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसापासून तपानंतर श्रीकृष्णाला भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. हे बघून शांब त्यांना हसला. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांनी त्याचा अतिशय राग आला. त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल.
तसेच घडलेही. अनेक वैद्यांनी व त्याची चिकित्सा केली, पण काय फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली. काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. काही काळानंतर तो रोगातून मुक्त झाला. तेव्हापासून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना करण्याची प्रथा सुरू झाली. या उपासना केल्याने कुंडलीतील सूर्याशी संबंधित दोष दूर होतात. व्यक्ती रोगमुक्त होतो. जीवनात पैशाची, संपत्तीशी आणि मुलाशी संबंधित कोणतीही समस्या येत नाही.